नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. आणि आज आपल्याकडे पब्लिक आलेली आहे मस्तपैकी नाही का. आणि त्यांना आपण आत्ता पहिला अत्तराचा वास बीस देणार आहे. मग चला बघू काय होतंय.
ए, पाणी आलं, पाणी पाणी आलं, पाणी जवळ.
याला काय आलंय? ए, कसं वाटतंय? नीट नाही लावलं रे, नीट नाही लावलं, नीट घे. पेट्रोल येडा झालंय, पेट्रोल म्हणतोय. अरे लय भारी, यांनी नाही घेतलं मला, यांनी नाही घेतलं, घेतलं नाही तू.
हा, नाही घेतलं.
अरे लय
हे बघा, ह्याला काम पाहिजे ना, ह्याला काय काम नाही बघा, काहीतरी करामत करीतच.
करामत केल्याशिवाय माझ्या नाही येत पब्लिक नाही का. आता बसलोय, शोल्डरिंग करायची तर आपल्याला या मोटरीला, आणि याला आपण घंटे बसवणार आहे स्पेशल. आपण बसल्या बसल्या काय पण करतो, आपण बी छोटा मोठा सायंटिस्ट आहे. फोन आलाय आपल्याला
हा,
सोल्डरिंग मशीन गरम होते.
सोल्डरिंग मशीन गरम होते आता. ह्याला काम नाही आता काहीच. आता आता निवांत बसला होता मी, आताच हॉटेलवरून आलेलो होतो. ह्याला म्हणलं ही आता हे प्रकार काय केलं तू?
तर पब्लिक जेवायचा टाइम झालेला आहे, आपण चाललोय आता जेवायला. दुपार झालेली, कस्टमर तर नाही काय आज, गिराईक नाही. दुकान उघडल्यापासून पन्नास शंभर रुपये धंदा झाला असेल. आणि आपण जरा ही सेटिंग करतोय घुंगराची, शोल्डरिंग मशीन बिशीन सगळं घेऊन हिंडतोय. आपल्याला आहे ना घुंगरं बसवायचे त्याला, तेच करतोय आपण. आता जाणार घरी, जरा जेवणार पहिले, बसणार जरा वेळ, आणि नंतर मग हे काम चालू करणार. मम्मी आहे दुकानावर तोपर्यंत काय करणार ना, दिवसभर बसायचं एका जागी नाही बोलत. त्याच्यामुळे मग आलो घरी जेवायला. मम्मीला म्हटलं बस जरा वेळ, जातो म्हणलं जरा वेळ नाही का, घरी जाऊन जेवतो बिवतो, परत जायचं दुकानावरती. आता नऊ दहा वाजेपर्यंत बसायचं दुकान, काही विषय नाही. हा आलेलो आहे आपण आता इथं घरापाशी डायरेक्ट. आता पोचलोय घरी डायरेक्ट. तर कोण राडा आहे घरी, तर काय राडाच राडा असणार. पब्लिक कोण आहे भाई चालत्यावर मालूम नाही भाई. आलोय आपण घरी, काही विषय नाही. आमचे कार्टून काय करते, कार्टूनला उलथा पाडला यांनी, उलथा पालथा करतात फार. काय रे पिले? हा कुछ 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 बुवा बुवा इकडे बघ बुवा, कुचू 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 गुचू कुचू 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 कुचू. तर पब्लिक बसलोय आपण, काम नाही आपल्याला काय आता सध्या तर काहीच काम नाही, त्याच्यामुळे बसलोय. बिक्की भाऊ इथे फोन ठेवून गेला होता, भाऊला फोन नको होता म्हणून भाऊ परत आलाय फोन घ्यायला.
काय घेतो
भाऊला पेट्रोल पण जास्त झाले, भाऊ नुसता शिंडतोय. अरे राहिला ती गाडीला एव्हरेज आहे बाबा एवढे बा. आता परत चालू केली का जाता की चालू डेंजर आहे ऐकलंय. बिक्की बिक्की कनेक्टेड झालाय ते काय घंटा कनेक्टेडच सुट सुटानाच झालंय, दोन तास झालंय. बालाजी धंदा नाही आपला, धंदा आता करायचा आपल्याला. माणसं धरायच्यात रोडला, ओढायच्यात, धरायचं वाढायचं, धरायचं वाढायचं. करायचं बाई.
मी जर आहे ना व्हिडिओ तयार करायला चालू झालो ना तर मला पंधरा एका दिवसामध्ये दहा के
हा बाई, तू कोण आहे माहिती का? तू डायरेक्ट क्रिएटर, तुला डायरेक्ट एक दिवसात एक मिलियन व्ह्यूज येणार, माझा शब्द आहे. भाऊडा फेमस होणार एक दिवसात, चॉकलेट बॉय विक्की,
क्योंकि मेरे पास ट्रिक है, ट्रिक
क्योंकि इसके पास बोनविटा आहे.
ट्रिक है मेरे पास, ट्रिक दिमाग है मेरे
ट्रिक बिक काय नाही, खोटं आहे सगळं मोह आहे. असे जर म्हणत म्हणून एखादा फेमस झाला असता ना,
पास. कंपनीमध्ये एवढे लोक आहे की लगेच होऊन जाईल.
मग कर ना. मा माझ्या चॅनलला याला म्हणलं माझ्या चॅनलला सबस्क्रायबर्स वाढव, तर हा याचं सांगत बसलाय आणि आता इथं टेव टेव करतोय. तुला म्हणलो का मी चॅनल तर आपण आता बसलोय, गिराईक नाही आपल्याला, वाट बघतोय गिरायकांची, यायनी झालंय कोण ओढून आणायला लागतंय वाटतं.
ते नाही नाही शुगर सीझन आहे, फक्त ऊसाचं प्यायचं ते साखर बिकर तसं काय नसतं म्हणे.
साखर नको, इथं आहे ना गन्ना, गन्ना पिसिंग, साखर बिकर काय खातो.
मम्मीला म्हणलं जाऊन ते तू जातच नव्हतं.
भाऊ भाऊचा विषय काय झालाय, भाऊकडले पैसे झाले ते, भाऊकडे ठेवाय जागा नाही अक्षरशः.
पैसे काय त्याला देता येईल.
पोते पोतेनी पैसे भाऊ पोतेनी, ते काय इथं पोते आणले ठेवले ते.
बरोबर बरोबर.
आता भाऊ म्हणला पैसे युट्यूबला सबस्क्राईब करून टाका, फॉलो नाही सबस्क्राईब असते ते, हा करून टाका, नाही का तेवढं उपकार होतील.
युट्यूबवर युट्यूब फॉलो कर त्याला युट्यूबला सबस्क्राईब करतो का युट्यूब
आणि रस प्यायला आला की दहा रुपयाला भेटत नाही,
सबस्क्राईब.
दहा रुपयाला भेटन सबस्क्राईब केला असेल तर
तर मी पण आहे जाणं खूप दोन दिवस
तेवढंच. हा ना, विक्कीला पण घेतलाय, विक्की पण सबस्क्राईब हे होणार आहे आता, युट्यूबर होणार थोड्या दिवसात. कंपनीत काय काय करतो ते दाखवणार आहे फुल. कसं ऐकत नाही विक्की.
सबस्क्राईब
सबस्क्राईब असते, सबस्क्राईब नसते. मला पण नव्हते येत, मला माझ्या बायकोने शिकवले सबस्क्राईब नसतंय सबस्क्राईब असते.
तुला व्हॉट्सअप वगैरे पाठवून देतो मी, बघत राहा.
बघत राहा, व्हिडिओला लाईक कर, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल तर करून टाका. आणि रस प्यायला आलं की दहा रुपयाला देणार सबस्क्राईब असेल तर, नसेल तर तीस रुपयाला <laughs> परवडत असेल.
टाक ना तू पण असं संदीप फॉलो कर तू पण इंस्टा इंस्टा
काय अरे आपल्याला बॅनर लावायचं जम ना, हे तेवढंच उपकार होतील तो <laughs> जास्त असेल तर.
तू पाठवलेला आहे तेवढं पाठवून देऊ तुला.
पोरांना म्हणायचं वाड्यातले आता तुम्ही तुमच्या घरातले पाच मोबाईल
पाच जणांच्या ह्याच्यात केलं ना
फ्री मध्ये मग तू काय मला भिकार लावतो काय? फ्री मध्ये रस पाजा निघाला.
या काय याच्या मागं काय
एक काम कर ना, <laughs> एक काम कर, एवढं तू म्हणतोय ना फ्री मध्ये म्हणण्यापेक्षा दहाला देतोय तू, तो आता फ्रीवर गेलाय तिथं, मग मला तू भिकालाच लावतोय शंभर टक्के.
किती माहिती का?
आधीच पोते वे आता फार जोते आणतोय, फार जिंदगी केली तू माही. काय विषय नाही. आता थांबू आपण जरा वेळ, भेटू तू जरा वेळाने, जरा गिराईक बिराईक आले बघू. आता जरा गिराईक बिराईक आले का बघू आणि मग नंतर भेटू आपण जरा वेळा. आपण रोडला बसलोय, आपण खचत नाही, डाय व्हिडिओ व्हिडिओ काढतोय, डाय लाजत बिजत नाही आपण, फुल पब्लिक बिब्लिक बघते ते, काय विषय नाही. चालू आहे फुल. नमस्ते नमस्ते देतोय सगळ्यांना. बालू शेट आहे, बालू पण, बालूचा पण चॅनल होणार आहे थोड्या दिवसात. बालूला दहा के भेटणार आहे एका दिवसात. आपण स्ट्रगल करतोय त्याला एका दिवसात भेटणार आहे. आणि भाऊकडे तर डाय कॉन्टॅक्ट वर आहे. मॉनिटाईज करायचं असेल तर भाऊला फोन करा. प्रत्येक सबस्क्रायबरला दोन रुपये लागेल, भाऊ करून देणार. आम्हा आम्हाला नको आहे, मी माही कमवतो, तू करून टाक.
सबस्क्राईब वाढू द्या.
सबस्क्राईब.
तर थांबू आज इथंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा विसरू नका. सपोर्ट करा नाही का पब्लिक. धन्यवाद.